लोकसभा निवडणुकीनंतर संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं लक्ष उत्तर मध्य मुंबईच्या जागेकडे लागलंय. उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं वास्तव्य असलेल्या या मतदारसंघात काँग्रेसच्या माजी मंत्री वर्षा गायकवाड मविआच्या उमेदवार असून भाजपनं कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली आहे. निकम यांच्या उमेदवारीनं समीकरणं भाजपच्या बाजूनं झुकली आहेत. मुंबई बॉम्बस्फोट आणि मुंबई हल्ल्यातील आरोपींच्या विरोधात उज्ज्वल निकम हे विशेष सरकारी वकील होते. आरोपींना शिक्षा बजावण्यात निकम यांचा युक्तिवाद महत्त्वपूर्ण ठरला होता. मविआकडून भावनिक आणि जातीचं कार्ड खेळण्यात आलं असलं तरी दहशतवादी हल्ले ही मुंबईची भळभळती जखम आहे. भाजपनं याच मुद्द्यावर प्रचाराची हवा गरम केली आहे. त्याला प्रतिसाद देखील चांगला मिळालाय. त्यामुळं या मतदारसंघात कमळ फुलण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येते आहे. उज्ज्वल निकम यांची उमेदवारी भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी प्रतिष्ठेची केली आहे. प्रचारात त्यांनी उबाठा गटाला चांगलंच घेरलंय. पूर्ण मतदारसंघ शेलार यांनी पिंजून काढलाय. निकम यांची राजकीय पाटी कोरी असणं भाजपच्या पथ्यावर पडताना दिसतंय. मतदारसंघातील भाजपचे अन्य आमदारही हिरिरीनं प्रचारात उतरल्याचं पाहायला मिळालं. मुंबई हल्ल्यातील एक प्रमुख आरोपी अजमल कसाब तसंच पोलीस अधिकारी हेमंत करकरे यांच्या संदर्भात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी ऐन मोक्याच्या क्षणी केलेलं वादग्रस्त विधान मविआला भोवण्याची शक्यता दिसतेय. वडेट्टीवारांच्या त्याच विधानावरून भाजपनं राज्यभरात मविआची चांगलीच कोंडी केली आहे. एकंदर स्थितीचा अभ्यास करता मविआनं भाजप आणि निकम यांना मैदान मोकळं करून दिल्याचं चित्र पाहायला मिळतंय.